नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंत्रालय अभ्यास ही जी आपली सिरीज चालू आहे, तर त्या सिरीजमधील आजचा हा नवीन चॅप्टर वैद्यकीय शिक्षण मंत्रालय. तर वैद्यकीय शिक्षण मंत्रालयातून दिव्यांगांना काय मिळतं, काय मिळत नाही, काय मिळायला पाहिजे आणि वैद्यकीय शिक्षण मंत्रालय म्हणजे काय, या चारही गोष्टींची आपण चर्चा करणार आहोत. तर पहिला सांगतो वैद्यकीय शिक्षण मंत्रालय म्हणजे काय. तर वैद्यकीय शिक्षण मंत्रालय म्हणजे जे काही आपल्याला आपण आजारी पडल्यानंतर ज्या काही तज्ज्ञांकडे जातो, मग ते बी एच एम एस असेल, एम बी बी एस असेल किंवा डी फार्मसी केलेलं असतील, बाकीचे जे काही मेडिकल फील्डमधून जे काही शिक्षण घेत घेणारे असतात, तर त्या शिक्षण घेणार घे घेण्यासाठी जे काही माध्यम वापरलं जातं, मग ते गव्हर्नमेंट कॉलेज असतील किंवा प्रायव्हेट कॉलेज असतील किंवा बाकीचे जे काही गोष्टी असतील, तर ते वापरले जातात. तर ते त्याचं नियोजन किंवा नियंत्रण किंवा त्याचं व्यवस्थापन हे ह्या वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाकडून केलं जातं. म्हणजे सरकारी कॉलेजला मान्यता देणे किंवा एखाद्या कॉलेजला मान्यता असेल तर त्याची मान्यता रद्द करणे किंवा मग त्याचं गाईडलाईन्स ठरवणे, त्याचा अभ्यासक्रम ठरवणे वगैरे सगळं हे वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाकडून केलं जातं. तर आता हे सध्या वैद्यकीय शिक्षण मंत्रालय आहे कुणाकडे? तर वैद्यकीय शिक्षण मंत्रालय आहे आत्ता सध्या कोल्हापूरचे जे आमदार आहेत, म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटातील जे जे एक नेश ज्येष्ठ नेते मानले जातात, तर ते ज्येष्ठ नेते म्हणजे हसन मुश्रीफजी यांच्याकडे आहे हे वैद्यकीय शिक्षण मंत्रालय. तर यांच्याकडून आपल्याला काय अपेक्षा आहेत किंवा काय मिळतं आता पहिला बघूया, नंतर अपेक्षा काय आहेत ते बघूया. तर पहिला मिळतं काय, तर पहिला म्हणजे मेडिकल फील्डमध्ये मग आपल्याला बी एच एम एस असू देईल किंवा एम बी बी एस असू देईल किंवा मग होमिओपॅथी डॉक्टरचं असू देईल किंवा डेंटल असू देईल, यामध्ये ॲडमिशन घेता येतं किंवा यामध्ये आरक्षण आपल्याला दिलं गेलेलं आहे वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाकडून दिव्यांगांना. परत स्कॉलरशिप पुरवली जाते दिव्यांगांना. परत उच्च शिक्षण घेण्यासाठी म्हणजे मेडिकल फील्डमध्ये मेडिकल फील्डमध्ये जर आपण परदेशात जाऊन जर शिक्षण घेणार असू किंवा परराज्यात जरी शिक्षण घेणार असू तर त्यासाठी सुद्धा आपल्याला लोन म्हणजे कर्ज कमी पैशामध्ये पुरवलं जातं. तर हे केलं जातं. परत जे आपल्याला सोयी लागतात, सोयी सुविधा लागतात, म्हणजे मग बुक्सच्या असतील, म्हणजे जर ब्लाइंड असेल की तर बुक्स ते ब्रेलिपीतलं वगैरे, किंवा मग कॉलेजमध्ये जे काही सुविधा लागतात, रॅम्प असेल, लिफ्ट असेल किंवा बैस बसण्याची जी काही सोय असेल, म्हणजे व्हीलचेअरवर असेल तर त्याला बेंच वेगळ्या पद्धतीचा थोडा लागतो किंवा टॉयलेट्स असतील, याची बी ही सोय प्रत्येक युनिव्हर्सिटीत किंवा प्रत्येक कॉलेजमध्ये ही केली जाते. लिफ्ट वगैरे ह्या याची सोय केली जाते, शिष्यवृत्ती दिली जाते. परत जे मेडिकल फील्डमधून जर शिक्षण मिळालं, म्हणजे शिक्षण आपण जर दिव्यांग घेतलो असू तर त्याला नोकरी लाव लावण्याचं किंवा नोकरीमध्ये सुद्धा प्राधान्य आरक्षण हे दिव्यांगांना दिलं जातं. परत जे काही मेडिकल फील्डमधून जे काही व्यवसाय करू इच्छितात तर त्या व्यवसाय करण्यासाठी सुद्धा दिव्यांगांना आरक्षण किंवा त्याच्यासाठी लोन प्रोव्हाइड केलं जातं. परत जे काही सिव्हिल हॉस्पिटलला संलग्न सिव्हिल हॉस्पिटलला संलग्न जे काही कॉलेज असतात तर त्याच्यामध्ये सुद्धा प्र नवनवीन योजना किंवा दिव्यांगांसाठी शिकण्यासाठी किंवा दिव्यांगांना जे काही ट्रेनिंग घेण्यासाठी वगैरे ते दिलं जातं. तर या सगळ्या गोष्टी या दिव्यांगांना दिल्या जातात. आता दिव्यांगांना काय दिलं जात नाही, तर या ज्या काही मी गोष्टी बोललो तर त्या सगळ्याच सगळ्या दिव्यांगांना मिळतात असं नाही आहे, सगळ्याच सगळ्या दिव्यांगांना मिळतात असं नाही आहे. काही ठराविक दिव्यांगांना काही दिव्यांगांची परिस्थिती असते किंवा परिस्थिती ज्याची चांगली असते त्याला ते दिलं जातं. पण सगळ्याच दिव्यांगांना मेडिकल फील्डमध्ये शिक्षण घेता येतं किंवा घेत घेलं घेऊ दिलं जातं असं होऊ शकत होत नाही आहे. होऊ शकत नाही म्हणजे होऊ होत नाही, कारण ते कॉलेज असतील, संबंधित कॉलेज असतील, संबंधित ते गव्हर्नमेंट कॉलेज असतील किंवा संबंधित तिथले अधिकारी असतील, हे दिव्यांगांना नाकारतात. कारण दिव्यांग त्यांच्या कॉलेजला त्या कॉलेजला जर ॲडमिशन घेतले तर हे शिकून काय करणार आहेत किंवा हे का चांगल्या व्यक्तीचं जागा खात आहेत किंवा जागा बाद करतायत असं म्हणून टाळलं जातं किंवा त्याला दिलं जात नाही, कारण तुझे हात कमी आहेत किंवा तुला हातच नाही आहेत किंवा तुला पायच नाही, तुला चालताच येत नाही, असे भरपूर सारी कारणं देऊन त्याला मेडिकल फील्डमध्ये येऊ दिलं जात नाही. तू फक्त आर्ट्स कॉमर्स करण्याच्या लायक आहेस वगैरे असं बोलून त्याला टाळलं जातं. म्हणून जास्ती आपल्या या राज्यामध्ये असतील किंवा देशामध्ये असेल हे दिव्यांग व्यक्ती डॉक्टर इन किंवा मेडिकल फील्डमध्ये आलेले दिसत नाही आहेत. मग ह्या गोष्टी मिळत नाहीत. तर दिव्यांगांना कोणत्या गोष्टी आता मिळायला पाहिजे आमच्या हक्काच्या ज्या मिळायला पाहिजेत त्या हसन मुश्रीफजींना विनंती आहे. आणि हसन मुश्रीफजी संवेदनशील आहेत, तर हसन मुश्रीफजी यातून मार्ग काढतील किंवा ज्या काय आम्ही गोष्टी मागतोय तर त्या मा लवकरात लवकर मागण्या मान्य करतील अशा अपेक्षा आहे. कारण का कारण का सांगतो, कारण ते समाज कल्याण मंत्रालयाच्या मंत्री होते पहिला, याच्या आधी ज्याला एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला, तर त्यांना किंवा उद्धव ठाकरेजी ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला सुद्धा ते समाज कल्याण मंत्रालयाचे मंत्री होते. त्याच्यामुळे त्यांना दिव्यांगांचे जे काही अडचणी आहेत किंवा दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत किंवा दिव्यांगांच्यावरती ज्या काही अन्याय होत आहे तर ते त्यांनी जवळ येऊन बघितलेलं आहे, त्याच्यामुळे ते जाणू शकतात किंवा त्यांना माहिती आहे आणि त्यांना दुसरी जास्ती कष्ट घ्यावे लागणार नाही की दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या सोडवण्यासाठी, कारण त्यांनी जवळपास पाच वर्ष अभ्यास केलेला आहे त्याच्यावरती. तर त्या गोष्टी सोप्या लवकरात लवकर होतील आणि दिव्यांगांना न्याय मिळण्याचा प्रयत्न होईल अशी मी एक आशा धरतोय. तर पहिली गोष्ट दिव्यांगांना मिळाली पाहिजे म्हणजे सरसकट प्रत्येक कॉलेजमध्ये जसं O B C S C N T यांना राखीव जागा ठेवली जाते, जसं राखीव जागा ठेवली जाते किंवा अल्पसंख्याकांना राखीव जागा ठेवली जाते मेडिकल ॲडमिशनसाठी, मगच ती जागा भरल्यानंतरच ओपनवाल्यांना तिथे एंट्री दिली जाते. तसंच दिव्यांगांनाही आरक्षण असलं पाहिजे किंवा दिव्यांगांनाही राखीव जागा ठेवल्या गेल्या पाहिजेत आणि दिव्यांगांना तिथं ॲडमिशन दिलंच पाहिजे, दिव्यांगांना तिथे ॲडमिशन घेतलंच पाहिजे. प्रत्येक कॉलेजला कंपल्शन असलंच पाहिजे. म्हणजे जसं ओबीसीना कंपल्शन, ओबीसीना घ्यायचं कंपल्शन असतं किंवा एस सी एन टीना घ्यायचं कंपल्शन असतं गव्हर्नमेंट कॉलेजना, तसंच दिव्यांगांनाही घेणं कंपल्शन असलं पाहिजे. पहिला माझा हा मुद्दा. दुसरा मुद्दा माझा शिष्यवृत्तीचा. शिष्यवृत्ती जी अल्प दिली जाते किंवा महाराष्ट्र सरकार जास्ती शिष्यवृत्ती देत नाही मेडिकल फील्डमध्ये, तर ती शिष्यवृत्ती किमान पन्नास हजारापर्यंत दिव्यांगांना दिली गेली पाहिजे. कारण काय होतं की दिव्य शिक्षण मेडिकल फील्डमध्ये शिक्षण घेताना खूप खर्च होतो किंवा खूप खर्च येतो, नोटबुक्स असतील किंवा बुक्स असतील किंवा मटेरियल घे घेणं असेल यासाठी खूप खर्च येतो आणि ते महागड्या गोष्टी आहेत. तर त्या महागड्या गोष्टी खर्च कर जास्त होतो आणि त्या दिव्यांगाला शक्य नसतं किंवा प्रत्येक दिव्यांगाला शक्य आहे असं नाही आहे. त्याच्यामुळे त्याला एक पन्नास हजारापर्यंत जर वार्षिक शिष्यवृत्ती मिळाली तर चांगलं होऊ शकतं. परत जर मेडिकल फील्डमध्ये तो जर ॲडमिशन घेत असेल तर त्याला सहजरित्या नॅशनलाइज बँक असू देल किंवा जे काही ज्या काही त्यांच्या संस्था असतील तर त्या संस्थेमधून लोन पण दिलं गेलं पाहिजे. लोन माझ्या मते एक दोन टक्के व्याजदराने लोन दिलं गेलं पाहिजे आणि कमी कागदपत्रांमध्ये दिलं गेलं पाहिजे. तिसरी चौथी गोष्ट म्हणजे दिव्यांगांना जे काही ॲडमिशन घेताना तक्रारी होतात किंवा ॲडमिशन घेताना डॉक्युमेंट्सची तक्रारी केली जाते किंवा डॉक्युमेंट्स मागितले जातात भरमसाठ, तर ते डॉक्युमेंट्ससुद्धा काहीतरी त्याच्यावरती मार्ग निघाला पाहिजे. परत अजून एक म्हणजे रायटरसाठी दिव्यांग ज्यावेळेला रायटरचं प्रोसिजर करतो तर त्यावेळेला रायटरचं प्रोसिजर कॉलेजमध्ये केल्यानंतर सुद्धा दरवर्षी त्याला लेटर आणावं लागतं सिव्हिल हॉस्पिटलमधून, तर ते एक बंद झालं पाहिजे. सिव्हिल हॉस्पिटलमधून दरवर्षी लेटर आणणं, कारण जर आम्ही डॉक्युमेंट्स जर कॉलेजमध्ये जमा करत असू, जर हँडिकॅपचं आम्ही आहोत, खरे हँडिकॅप आहोत, तुम्ही दररोज पाहताय आम्हाला आणि दररोज हँडिकॅप आहे हे पाहूनसुद्धा तुम्ही जर ते लेटर आणावं लागतंय किंवा उगाचच फॉर्मॅलिटीमध्ये अडकवलं जातंय, ते फॉर्मॅलिटीत अडकायचं आम्हाला विशेष वाटत नाही. पण कसं आहे की फॉर्मॅलिटीमध्ये अडकलो की आमचं कॉलेज म्हणजे कॉलेजला दांडी पडते किंवा मग अभ्यासाला खंड पडतो. त्याच्यामुळे जर ते जि जितकं कष्ट कमी करता येतील दिव्यांगांचे तर ते तितके कष्ट कमी केले गेले पाहिजेत हसन मुश्रीफजी यांच्याकडून. त्याच्यावरती काहीतरी निर्णय आणले पाहिजेत किंवा त्याच्यावरती काहीतरी या अधिकाऱ्यांना समजावून सांगितले गेलं पाहिजे. परत ज्यावेळेला आम्ही सर्टिफिकेट काढायला सुद्धा ज्यावेळेला गव्हर्नमेंट हायस्कूल सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जातो तर त्यावेळेला सुद्धा तिथं वागणूक व्यवस्थित दिली जात नाही किंवा तिथे ह्या गव्हर्नमेंट कॉलेजमधूनच शिकून आलेले जे डॉक्टर असतात किंवा ट्रेनी असतात तर ते आम्हाला व्यवस्थित वागणूक देत नाहीत किंवा तिथं सर्टिफिकेटसाठी टाळाटाळ केली जाते. तर त्याच्यावरतीही मार्ग निघाला पाहिजे आणि दिव्यांगांना व्यवस्थित वागणूक मिळाली पाहिजे. आणि माझं तर मत आहे सिव्हिल हॉस्पिटलमधलाच फक्त मर्यादा न ठेवता ती तालुक्याच्या हॉस्पिटलला किंवा गावाच्या हॉस्पिटलला सुद्धा ती ते जे काही अधिकार आहेत तर ते अधिकार दिले गेले पाहिजेत सर्टिफिकेट काढण्याचं. कारण काय होतंय, प्रत्येकाला सिव्हिल हॉस्पिटल जवळ असतं असं नसतं का, काहींना दोनशे किलोमीटर, शंभर दीडशे किलोमीटर असतं, तर ते जाणं येणं शक्य नसतं दिव्यांगांना. तर त्याच्यामुळे सर्टिफिकेटसाठी सुद्धा त्यांना काहीतरी प्राधान्य दिले गेलं पाहिजे. जसं केंद्र सरकारने ऑनलाईन जे काही ॲप्लिकेशन आणलेलं आहे तसंच एक ऑनलाईन काहीतरी आणून त्या दिव्यांगांना जर गावातल्यासुद्धा हॉस्पिटलमध्ये जर तो चेकअप करून त्याला सर्टिफिकेट उपलब्ध करून देता आलं तर ते ते एक दिले गेले पाहिजे. परत दिव्यांगांना ज्या काही सोयीसुविधा कमी दिल्या जातात म्हणजे मग ते टॉयलेट्सच्या असतील, जागोजागी टॉयलेट्स असतील किंवा सर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जे काही वागणूक दिली जातात तर तीसुद्धा चांगली गेली दिली गेली पाहिजे. परत उच्च शिक्षणासाठी जर दिव्यांग बाहेर शिकायला जाऊ इच्छितो मेडिकल फील्डमधून तर त्यालासुद्धा कर्ज चांगल्या प्रकारे कर्ज दिले गेलं पाहिजे, त्याला राहण्याची वगैरे सोय केली पाहिजे. तो देशाचा, आपल्या देशाचा आहे किंवा आपल्या राज्याचा आहे म्हणून त्याला तिथं चांगली ट्रीटमेंट घेण्यासाठी किंवा चांगलं एक शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. आणि दिव्यांग जेणेकरून तुम्ही जागृती तर करतायच पण जागृतीही जास्त झाली पाहिजे जेणेकरून दिव्यांगसुद्धा मेडिकल फील्डमध्ये येतील. कारण असे कित्येक ह्या सगळ्या नियम अडचणींमुळे दिव्यांग खूप कमी आपल्या मेडिकल फील्डकडे वळतात किंवा मेडिकल फील्डकडे येत नाही आहेत, तर त्याला प्रवृत्त केलं पाहिजे मेडिकल फील्डमध्ये यावं म्हणून. कारण एक दिव्यांग एका दुसऱ्या दिव्यांगाचं ची जी काय अडचण आहे तर ती समजू शकतो किंवा ते समजून घेऊ शकतो आणि त्याच्यावरती व्यवस्थित उपचार करू शकतो. एक लेडीज असेल दिव्यांग तर दुसऱ्या लेडीज लेडीजला समजून घेऊ शकते. एक लेडीज दिव्यांग डॉक्टर असेल तर त्या दुसऱ्या दिव्यांग लेडीजला समजून घेऊ शकते आणि त्याला त्याच्यावरती मार्ग काढू शकते किंवा त्याच्यावरती हे करू शकतो. आणि टॅलेंट आहे आमच्याकडे, आम्ही टॅलेंट नाही आहे असं म्हणत नाही. टॅलेंट नसणारे कित्येक लोक वर गेलेले आहेत, मग टॅलेंट असणाऱ्या लोकांनासुद्धा, टॅलेंट असणाऱ्या दिव्यांग व्यक्तींनासुद्धा प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. त्या टॅलेंटला खरा वाव देण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे, ही हसन मुश्रीफजींना विनंती होती माझी. परत जे काही मेडिकल कॉलेजेसमध्ये किंवा हॉस्टेलमध्ये हॉस्टेल नाही आहेत किंवा मेडिकलमध्ये जॉब वेकन्सी, फक्त जॉब वेकन्सी दिली जाते, पण त्या कित्येक दिव्यांग किती दिव्यांग असे जॉब करतात हे मला सांगा पहिला. म्हणजे किती एक मेडिकल फील्डमध्ये किती दिव्यांग असे जॉब आहे जॉब करतायत जे उच्च पदावरती आहेत, चांगल्या पदावरती जॉब करतायत, तर असे बोटावर मेजणे आहेत की यांची सुद्धा तुम्हाला नावं सांगता येणार नाहीत. तर ते नसलं झालं पाहिजे, नावं सांगता आली पाहिजे किंवा तिथं जॉब घेतला दिला गेला पाहिजे दिव्यांगांना. दिव्यांगांना तिथं जॉब देऊन तिथं त्यांना प्रा सन्मानजनक वागणूक किंवा त्यांनी ते जे काही शिक्षण घेतलेले आहे तर त्या शिक्षणाला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. मग ते B H M S doctor असू दे किंवा एम बी बी एस असू दे किंवा होमिओपॅथी असू दे किंवा जे काही डेंटल असू देत ते असू देत किंवा D pharmacy, B pharmacy, medical फील्डमध्ये सुद्धा बाकीच्या मेडिकल फील्ड जे काय येतं आपल्यामध्ये उच्च शिक्षण म्हणजे वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाकडून, तर त्यामध्ये सगळीकडे आरक्षण हे दिव्यांगांना दिलं गेलं पाहिजे. जॉबमध्ये असू देल किंवा व्यवसायामध्ये असू देल, सगळीकडे दिलं गेलं पाहिजे. जर दिव्यांग एखादा डॉक्टर बनतोय आणि डॉक्टर बनून तो जर हॉस्पिटल काढू इच्छितो तर त्यामध्ये सुद्धा त्याला आरक्षण म्हणा किंवा लोन प्रो फॅसिलिटी असू देल किंवा सबसिडी फॅसिलिटी असू देल, बाकीच्यांना जे आमदार खासदारांना जे काही हॉस्पिटल काढण्यासाठी प्राधान्य दिलं जातं, लायसन अप्रुव्हल केले जातात, तसेच दिव्यांग व्यक्तींना जर हॉस्पिटल काढण्यासाठी किंवा प्रॅक्टिस करण्यासाठी करण्यासाठी सुद्धा प्रोव्हाइड केलं गेलं पाहिजे, सबसिडी दिली गेली पाहिजे, आरक्षण दिले गेलं पाहिजे. या गोष्टी दिल्या गेल्या पाहिजेत. अजून भरपूर साऱ्या गोष्टी ह्या दिल्या गेल्या पाहिजेत. फक्त दिव्यांगांना अन्याय होतोय तो या गोष्टींमुळेच अन्याय होतोय की जे संबंधित अधिकारी असतात तर ते ते त्या दिव्यांगाला त्या छो शेवटच्या दिव्यांगापर्यंत तो लाभ पोहोचू देत नाहीत किंवा पो पोहोचावं असं वाटत नाही त्यांना. तर त्याच्यावरती सुद्धा काहीतरी एक नियम आले पाहिजेत किंवा काही गोष्टी घडल्या पाहिजेत. तर त्या घडल्या घडवण्यासाठी हसन मुश्रीफजी सक्षम आहेत हे मी समजतो. आणि हसन हसन मुश्रीफजींनी मेडिकल फील्डमध्ये दिव्यांगांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, संधी दिली गेली पाहिजे दिव्यांगांना, आणि दिव्यांगांना संधी देऊन दिव्यांगांचंही करिअर घडवलं पाहिजे हीच विनंती करतो. आणि अजून भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. दिव्यांग जर मेडिकल फील्डमध्ये शिकला तर खूप सारे देवा देशाची सेवा करायची इच्छा आहे त्याला, राज्याची सेवा करायची इच्छा आहे, या जनतेची सेवा करायची इच्छा आहे, त्याच्यामुळे ती संधी द्यावी हीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.